नाशिक त्र्यंबकेश्वर नाशिक त्र्यंबकेश्वर येथे सन दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळे कुंभमेळा प्राधिकरण निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा बैठकीत दिल्या. तसेच हा सिंहस्थ कुंभ डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठी नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. मुंबई येथे ही बैठक संपन्न झाली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह विविध विभागाचे सचिव उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन सुव्यवस्थित व्हावे, सर्व यंत्रणांचा समन्वय व्हावा, कुंभमेळ्याची कामे गतीने व्हावीत यासाठी कुंभमेळा प्राधिकरण कायदा तयार करावा, कुंभमेळ्यासाठी लागणारे मनुष्यबळ कुंभमेळा प्राधिकरणाच्या अखत्यारीत यावे अशा सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्यात. यासोबतच नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आणखी चार ते पाच पट गर्दीच्या अनुषंगाने जास्तीचे नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. गर्दीचे व्यवस्थापन, घाटांची संख्या, रस्ते, रेल्वे, हवाई वाहतुकीचे नियोजन या आराखड्यात असावे. नाशिक त्र्यंबक रस्ता चोवीस मीटर वाढवण्यात यावा. तसेच गोदावरी नदीकाठच्या किनारी रस्ता तयार करण्यात येईल, त्याचे ड्रोन सर्वेक्षण करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. यासोबतच सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आलेला भाविक हा जवळच्या त्र्यंबकेश्वर, शिर्डी, वणी, शनी शिंगणापूर, मांगीतुंगी अशा धार्मिक स्थळीही भेट देतो. त्या अनुषंगाने या धार्मिक स्थळांचे कॉरिडॉर तयार करावे. यासोबत नाशिक व त्र्यंबकेश्वर मंदिराच्या शेजारील अतिक्रमण तातडीने हटवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. Disha news bureau, Nashik.